बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील संतोष देशमुख हत्या प्रकरणी खासदार बजरंग सोनोने यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावच्या महिला सरपंचाचे पती संतोष देशमुख यांची निर्घुणपणे हत्या करण्यात आली होती या प्रकरणाचे संपूर्ण जिल्हाभरात पडसाद दिसून येत आहेत आज खासदार बजरंग सोनोने यांनी देशमुख कुटुंबाची भेट घेतली सुरुवातीला या प्रकरणाची सीबीआय चौकशीची मागणी सोनोने यांनी केली होती आज भेट दिल्यानंतर हा प्रकार पोलिसांच्या निष्काळजीपणामुळे झाला आहे ही घटना निंदनीय पण पोलिस सतर्क असते तर ही घटना झाली नसती केवळ चौकशी नाही तर देश व कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका सोनवणे यांनी व्यक्त केली मध्ये आपण जी मागणी केली होती पहिल्याच दिवशी ती मागणी अशी होती की सीआयडी कडे चौकशी सीबीआय पण आता तूर्त असं करत की हा तपास आहे तो आणि तो आता सीआयडी तपास करणार आहे तर या संदर्भात आपल्याला काय नाही इथं कसं आता ग्रामीण भागातले सर्वजण आपण असताना मी तिथे खासदार असल्यानंतर केंद्रात मी असल्यामुळं मला सी बी आय चौकशी करण्याची मागणी मी केली केंद्रातलं मी सदस्य असल्यामुळं मी ती केली होती पण इथं जी सर्व मॉब बसला किंवा जी गाववाले सगळे जी सर्वांची इच्छा तीव्र होती प्रत्येकाला सी आय डी सी बी आय ह्याच्यातला नसतं नसल्याच्यामुळं कुणी सी डी आय म्हणेल कुणी एस आय डी म्हणेल हा विषय वेगळा वेगळा आहे पण शेवट सगळ्यांची इच्छा काय आहे तर आम्हाला मारे करायला शिक्षा झाली पाहिजे आणि तो अटक झाला पाहिजे हीच प्रामाणिक भूमिका आहे बाकी बघितली नाही आपण काय म्हणतो हा प्रकार जो आहे ती पोलीस यंत्रणेचा निष्काळजी घडलेला आहे ठीक आहे ही घटना घडली ही तर निंदनीय आहे पण पोलिसांनी वेळेस जर अलर्ट राहिले असते तर ही घटना घडली नसती पोलीस यंत्रणेला आज आता मी ज्यावेळेस बोलतो यांच्याशी तर त्यांचं असं येत आहे सोड की ही पोलीस यंत्रणेला माहिती सुद्धा असलं पाहिजे आता अठ्ठावीस कॉल काही बत्तीस कॉल आमच्या धनंजयंनी एका व्यक्तीला केलेले आहेत ते जो त्याच्यात म्हणून ॲड झालेला आहे एवढे मग ते म्हणतात की दहा मिनटात तुमचा माणूस येणार आहे तुम्ही दहा मिनिटात उचलताय दहा मिनिटात येणार आहे तर किती वाईट आहे आपल्याला आपल्यालासुद्धा माणूस म्हणून वाईट एवढं वाटतंय की असं नाहीच व्हायला पाहिजे यार इतकं मग त्याला त्याचे पार डोळे काढून मारलं आहे काय केलं होतं एवढं म्हणजे एवढी वाईट क्रूर हत्या केली ही सर्वात महत्व म्हणजे एखादं फटका आहे आणि जीव गेला आहे असं नाही झालं त्याच्यामुळं हा सगळं एकदम निंदनीय प्रकार आहे त्याची निंदा तर करणं त्याच्यापेक्षा पलीकडची घटना आणि ह्याला जर कोणी राजकारण म्हणत असेल तर नको ही सगळं या घटनेतील